बरेचसे ठाकरे वांजलेकरांचा काला भोंगा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत तर असालच. तर या असा तर मी गेलो ऑर्डरला, त्या घाई घाई आले, मेहरबानची शर्ट जमले, जायला तर लागणारच. चला जाऊया अड्ड्यात. पब्लिक, रणजितने फोन केला, पब्लिक पण भरपूर आले. बघूया कसं काय वातावरण आहे आजचा. ऊन तर भरपूर लागतोय, प्लस ऑर्डरला गेलो तर चार्जिंग पण थोडी कमी आहे. जेवढं दाखवता येईल तेवढं नक्कीच दाखवू. चला आता अड्ड्यातच भेटू. हे बघ आता काय अड्डा अच्छा गो निघत गॉगल नव्हता, लगेच गॉगल पण लावला. हा अजून काय नाद करते काय?
गेलतो.
यावंच लागतंय. थांबा थांबा, दिसत नाही. काय चेतन भाई कसा का जोडे आणले
एक नंबर. नाही, आज नाही आणली.
आज नाही आणले. मग आपण आता बघू कसं काय वातावरण आहे. पब्लिक भरपूर आहे ना इथून.
एक नंबर.
हा अरे बाबा थांब थांब थांब. यो विजय भाई, अरे दोन का लपवतोय, एकदम मजेत. मित्रांनो आपयात गर्दी आहे. काय पवन भाई, आजचं नियोजन पवन भाईचं आहे सगळा. सुधीर तू ऐकला असला तर बघ हा का, काय लव you बा.
लव यू बाबा.
तर मित्रांनो निशांत भाई पण आले आणि त्याच्याबरोबर तो कोण आहे त्याचं नाव नाही माहिती,
अण्णा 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 बोलतात त्याला, अण्णा.
अण्णा का? अण्णा पण आलाय. हे आमच्या गावातले, हे बघा. हा असं इकडे शर्ट येतात, अंगावर येतात, काय करणार, यायला लागते, नाद लागलाय बोलला तर असू द्या. परत कुठले तुम्ही? जवळचीच आहेत.
आमचा रोशन भाई पण आलाय. नाद करते का, यायलाच लागतंय. हाय कर ना यो, हा बास. अरे यो दिसत नाही कॅमेरा.
याला पॅरलली कमी पडलेले आहे. शर्तीवाले अड्डेवाले त्या शर्ती ठेवताना दोन दोन पॅरलले याला ठेवून द्या.
ती पीठ लावायला लागेल त्याला. आली आली. इकडे सगळी पोरं रेडी आहेत पालाला, काय टेन्शनच नाही. नक्कीच. नाही नाही, सरळ आहे, सरळ आहे, सरळ आहे.
मारील शंभर टक्के. दहावी लागेल.
गावातलं आलं अजय भाई आणि कपिल भाई.
लागत हो ना, घेतलं का तुम्ही?
मी घेतलं ना.
उजवी आजची सेवा लाईव्ह वाल्यांकडून आर्यन भाईकडून नाद करते काय करायला लागतंय. वरती आलोय तर बघू जोड्या येतात का. हे बघा रणजित भाई बघा, पब्लिक होती भरपूर होती, अजून पण आहेच.
महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं समोरचे प्रेक्षक सावचित्ता उभे राहा. कोण होतं बिंजोडचा मानकरी. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत सुरू आहे. कोण होणार बिंजोडचा मानकरी? इकडे सुंदर अशा गाड्या पळतायत. नाराजी गाड्या पुन्हा एकदा गाड्या बघा. राताळ्या शर्यतीमध्ये डावी साईड त्यांच्या गाडी आली बघा, समोर लक्ष द्या. सुंदर गाडी पळते, हेल्मेटची गाडी. चला बिंजोरची गाडी सोडून द्या. अंबरनाथ चांदिवली गाडी आली बघा समोर. लक्ष द्या. बरेचसे टाकले वांजलेकरांचा काला भोंगा बिंदोरचे. अहो मध्ये गाड्या गुंततात बघा जरा, सुट्टी मेकर गाड्या थांबवा.
आज अड्डा भयानक झालेला आहे गाईज.
भयानक झालाय मित्रांनो, नुसती फाकन फाक होते ना, काय सांगू तुम्हाला, वाट लागली अड्ड्याची पण
प्रदीप कोळी, तालुका सुधागड, आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे.
अशी तरा होते.
सुधागड तालुक्याच्या मैदान मसने आंबोट यांचा शंकर आणि जय श्रीराम राईस मिल नारायणगावकरांचा सरकार बिंदोरच्या गोवाचा मानकरी झाला होता.
चाक काम पचास झालं गाड्याचा. तिकडे घे.
समोर
एंड एंड नाराज होते सध्या तरी, सध्या तरी ओके चाललेला. जस जसा कालोख होत जातोय तस तसा जरा भयानक वातावरण दिसतोय.
गाडी चालू आहे मैदान. संध्याकाळचा टाइम आहे, वयस्कर मंडळी पेट्यावाले हो, सरका मागा. जो सुंदर गाडी पडते, सुंदरची गाडी.